मुंबईत माणुसकीला काळीमा! कर्करोगाने ग्रस्त वृद्ध महिलेला नातवाने कचराकुंडीत फेकले, रुग्णालयाचा उपचार नाकारण्याचा धक्कादायक प्रकार. नमस्कार, मी गौरव धेंडे आपले Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मुंबईसारख्या महानगरात माणुसकीला काळीमा फासणारी एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. आरे कॉलनीतील युनिट क्रमांक 32 परिसरात शनिवारी सकाळी एका वृद्ध महिलेला कचराकुंडीत असहाय्य अवस्थेत सापडले. यशोदा गायकवाड, वय अंदाजे 65, या त्वचेचा सकाळी 8:30 वाजता पोलीस नियंत्रण कक्षाला माहिती मिळताच आरे पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले. वृद्ध महिला गुलाबी नाईट ड्रेस व राखाडी पेटीकोटमध्ये कचऱ्याच्या ढिगाऱ्यात आढळून आल्या. त्यांच्या चेहऱ्यावर कर्करोगाचे गंभीर जखम स्पष्ट दिसत होत्या. कॉन्स्टेबल राठोड व महिला पोलीस कॉन्स्टेबल निकिता कोळेकर यांनी तत्काळ त्या महिलेला जोगेश्वरी ट्रॉमा केअर रुग्णालयात नेले. मात्र साधनसंपत्तीअभावी उपचार नाकारण्यात आले. नंतर कूपर रुग्णालयातही प्रवेश नाकारण्यात आला. अखेर संध्याकाळी 5:30 वाजता वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील यांच्या हस्तक्षेपामुळे कूपर रुग्णालयाने महिलेला दाखल करून घेतले. वैद्यकीय स्थिती काय आहे? कूपर रुग्णालयाचे डीन डॉ. सुधीर मेढेकर यांनी सांगितले की, गायकवाड यांच्या नाकावर, गालावर अल्सर प्रोलिफेरेटिव्ह ग्रोथ असून त्यांना त्वचेचा कर्करोग बेसल सेल कार्सिनोमा असल्याचा संशय आहे. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असून रक्तदाब, नाडी, ऑक्सिजन आणि साखरेची पातळी नियंत्रणात आहे. गंभीर आरोप व पोलीस तपास. शुद्धीवर आल्यानंतर वृद्ध महिलेने स्पष्ट सांगितले की, माझा नातू मला येथे टाकून गेला. तिने दोन पत्ते, एक मालाड आणि दुसरा कांदिवली येथील पोलिसांना दिले आहेत. सध्या मुंबई पोलिसांनी तिचा फोटो सर्व पोलीस ठाण्यांना पाठवून शोध मोहीम सुरू केली असून परिसरातील CCTV फुटेजची तपासणी सुरू आहे. पोलिसांकडून तिच्या नातवाविरुद्ध वृद्धांना सोडून देणे आणि अत्याचार अशा गंभीर आरोपाखाली गुन्हा दाखल करण्याचा विचार केला जात आहे. समाजासाठी सावध करणारा इशारा. ही घटना केवळ कौटुंबिक असंवेदनशीलतेचे लक्षण नाही, तर रुग्णालयाच्या आपत्कालीन उपचार व्यवस्थेतील त्रुटी आणि समाजातील वृद्धांच्या बेपर्वाईचे गंभीर दर्शन घडवते. या घटनेमुळे एक व्यापक सामाजिक जागृतीची गरज प्रकर्षाने जाणवते. संपर्क हवा असल्यास. जर कोणाला यशोदा गायकवाड यांच्याविषयी अधिक माहिती असेल तर आरे पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.